नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामरचे जे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, पुढील नकारार्थी वाक्यांचे अचूक होकारार्थी वाक्य तयार करा. वाक्य आहे, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही. या वाक्याचं आपल्याला होकारार्थी वाक्य तयार करायचं आहे. तर या वाक्याचं होकारार्थी वाक्य होईल ऑप्शन नंबर थ्री, अपमान केल्यास प्रत्येकालाच राग येतो. हे या वाक्याचं होकारार्थी वाक्य होईल. प्रश्न दुसरा आहे, तनया या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन आहे तनु, कन्या, कुलीन आणि आत्मा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, कन्या. तनया या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कन्या. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दातील देशी शब्द ओळखा. ऑप्शन वन आहे ढेकून, ऑप्शन टू सामना, ऑप्शन थ्री जाहीर आणि ऑप्शन फोर डब्बा. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन ढेकून. ढेकून हा शब्द देशी शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? ऑप्शन वन आहे वीस, ऑप्शन टू आहे चौदा, ऑप्शन थ्री आहे पंचवीस आणि ऑप्शन फोर आहे यापैकी नाही. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री पंचवीस. एकूण पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत. प्रश्न पाचवा आहे, नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना काय म्हणतात? तर ऑप्शन वन आहे शब्द, ऑप्शन टू आहे कृदंत, ऑप्शन थ्री आहे तद्धित आणि ऑप्शन फोर आहे प्रत्यय. तर आपल्या या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर, नाम आणि सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना प्रत्यय असं म्हणतात. म्हणून ऑप्शन नंबर फोर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, आरती रोज पहाटे उठते आणि धावण्याचा सराव करते. वरील वाक्याचा प्रकार कोणता? ऑप्शन वन केवल वाक्य, ऑप्शन टू मिश्र वाक्य, ऑप्शन थ्री संयुक्त वाक्य आणि ऑप्शन फोर यापैकी नाही. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे संयुक्त वाक्य, ऑप्शन नंबर थ्री संयुक्त वाक्य. कारण हे दोन वाक्य आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहे म्हणून हे आहे संयुक्त वाक्य. म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री संयुक्त वाक्य. प्रश्न सातवा आहे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव कोणते? ऑप्शन वन बालकवी, option two Govindagraj, option three Keshavsut आणि ऑप्शन फोर ग्रेस. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर वन बालकवी. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे बालकवी.
प्रश्न आठवा आहे, जी कर्मे क्रियापदावर अधिकार गाजवणारी असतात त्यांना कोणत्या प्रकारची कर्मे म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, प्रत्यक्ष कर्मे. जी कर्मे क्रियापदावर अधिकार गाजवणारी असतात त्यांना प्रत्यक्ष कर्मे असं म्हणतात. प्रश्न नववा आहे, माती पेटून उठणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर ऑप्शन वन आहे पर्वा न करणे, ऑप्शन टू आहे आदर दाखविणे, ऑप्शन थ्री आहे मनात जागृती निर्माण होणे आणि ऑप्शन फोर आहे दुष्काळ पडणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, मनात जागृती निर्माण होणे. माती पेटून उठणे म्हणजेच काय तर मनात जागृती निर्माण होणे. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, जिंकली या शब्दाची जात ओळखा. ऑप्शन वन नाम, ऑप्शन टू विशेषण, ऑप्शन थ्री सर्वनाम आणि ऑप्शन फोर आहे क्रियापद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर क्रियापद. जिंकली हा जो शब्द आहे तो आहे क्रियापद. प्रश्न क्रमांक अकरा आहे, देशासाठी सैनिकांनी प्राण अर्पण केले या वाक्यातील साठी हे काय आहे? ऑप्शन वन आहे नामसाधित शब्दयोगी अव्यय, ऑप्शन टू आहे धातुसाधित शब्दयोगी अव्यय, ऑप्शन थ्री आहे विशेषण साधित शब्दयोगी अव्यय आणि ऑप्शन फोर आहे विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. हा जो साठी हा शब्द आहे तर तो आहे विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय, म्हणून या प्रश्नाचं ऑप्शन नंबर फोर हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, राजवाडा हा कोणता समास आहे? ऑप्शन वन द्वंद्व समास, ऑप्शन टू अव्ययीभाव समास, ऑप्शन थ्री बहुव्रीही समास आणि ऑप्शन फोर तत्पुरुष समास. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर तत्पुरुष समास. राजवाडा हा समास तत्पुरुष समास आहे, म्हणून ऑप्शन नंबर फोर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, वसुंधरा या शब्दाचा अर्थ कोणता? ऑप्शन वन नदी, ऑप्शन टू पृथ्वी, ऑप्शन थ्री गाय आणि ऑप्शन फोर पाणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू पृथ्वी. वसुंधरा म्हणजेच काय तर पृथ्वी. वसुंधराचा समानार्थी शब्द आहे पृथ्वी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, तुणतुणे वाजविणे हा वाक्प्रचार पुढीलपैकी कोणत्या संदर्भात उपयोगात आणला जातो? तर तुणतुणे वाजवणे म्हणजेच काय तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, एखादी व्यक्ती आपली आवडती गोष्ट श्रोते कंटाळले तरी वारंवार सांगत असेल तेव्हा हा शब्द वाक्प्रचार वापरला जातो, तुणतुणे वाजवणे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू.
बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. कोणतेही विशेष नाम डॅश असते. तर याचे ऑप्शन आहे अनेकवचनी, एकवचनी, वचनहीन आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.